गेली 70 वर्ष झालं धनगर समाज येथील व्यवस्थेसोबत टाहो फोडतोय की समाजाला घटनेनं, संविधानानं, कायद्यानं दिलेलं जे ST कॅटेगरीतलं आरक्षण आहे त्याची अंमलबजावणी करा. परंतु येथील व्यवस्थेने, येथील नेत्यांनी, येथील सरकारांनी या धनगर समाजाला आत्तापर्यंत फक्त मताचा वापर करून फसवणूक केलेली आहे आणि त्यांच्या मागण्याच्या संदर्भामध्ये सपशेल त्या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून समाजाने 70 वर्षात वेळोवेळी अनेक मोर्चे, आंदोलने, टक्कर मोर्चे, अनेक लोकांनी स्वतःचं बलिदान दिलं, आत्महत्या केल्या, तरीही येथील सरकारला जाग येत नाही. म्हणून आम्ही मागील 2 महिन्याखाली याच ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये 16 दिवस आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळी माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला त्याची दखल घेऊन त्या ठिकाणी सह्याद्री अतिथी गृह या ठिकाणी मिटिंग लावली आणि त्या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तुमचा प्रश्न 8 ते 10 दिवसामध्ये सोडू, परंतु त्याला 2 महिने झालं. त्यामुळे संबंध महाराष्ट्रातील समाजाच्या भावनेचा अंत झालेला आहे आणि समाज चिडलेला आहे. म्हणून आम्ही परत या ठिकाणी 9 तारखेपासून, म्हणजे आज 15 दिवस झालं, या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलो. याचबरोबर आमचे समाज बांधव पंढरपूर ठिकाणी आहे, त्या ठिकाणी 6 बांधव बसलेले आहेत. नेवासा या ठिकाणी देखील 6 बांधव बसलेले आहेत. पुण्यामध्ये देखील त्या ठिकाणी एक आमचा बांधव बसलेला आहे. आणि अशा पद्धतीने उभ्या महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन पेटलेलं आहे. म्हणून आम्हाला सरकारने आमच्या जे काही मागण्या आहेत, खिल्लारी कुटुंबियाचं प्रमाणपत्र जे की बोगस आहे ते सिद्ध झालेलं आहे, ते तात्काळ रद्द करावं आणि धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी, या 2 प्रमुख मागण्यासाठी आम्ही तब्बल 70 वर्ष झालं लढतोय. आणि या ठिकाणी याचाच या भावनेचा उद्रेक होऊन या ठिकाणी हजारो बांधव या ठिकाणी रस्ता रोको करत आहेत. आता तरी सरकार मायबापने जागे व्हावे आणि धनगर समाजाला न्याय द्यावा अशी आमची या ठिकाणी भूमिका आहे.
नक्कीच आता याच्यावर सरकारवर फरक पडणार आहे, दबाव येणार आहे. कारण की आज या ठिकाणी हजारोच्या संख्येनं जरी लोक आले असले तरी महाराष्ट्रामध्ये, संबंध महाराष्ट्रावर लाखो लोक आज रस्त्यावर उतरलेले आहेत. कारण की हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, हा आमचा अधिकार आहे. आम्ही काही मागत नाही, हा आम्हाला दिलेला अधिकार आहे, तो अधिकार आम्हाला द्या असं म्हणतोय. परंतु हे राजकारणी मात्र त्यांच्या स्वतःच्या राजकीय पोळी भाजवण्यासाठी ह्या समाजाचा आत्तापर्यंत यांनी वापर केला आणि सत्तेमध्ये आले. तुम्ही सत्ता तुम्हाला लखलाप असू द्या, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण आम्हाला जो मूळ अधिकार दिलेला आहे, जो धनगर नावाचा जो अंमलबजावणीचा अधिकार आहे, ती अंमलबजावणी तुम्ही आज पहिल्यांदा करा. जर तुम्ही अंमलबजावणी केली, या समाजाचा फार मोठा वनवास या ठिकाणी संपणार आहे. किती दिवस आम्ही सहन करायचे? कुठल्याही गोष्टीला एक अंत असतो.
आता मात्र आमचा कडेलोट होतो की काय असं वाटतंय. म्हणून ह्या राज्यकर्त्यांनी खरं तर इतक्या तळतळीनं मला यांना सांगावं वाटतं की तुम्ही आमच्या या लेकराबाळांचं, ह्या सर्वसामान्य समाजाचं बघा काय अवस्था आहे. आज डोंगर दऱ्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी पालामध्ये लोक राहत आहेत का सफारीमध्ये लोक राहत आहेत, त्यांना आजही त्या ठिकाणी व्यवस्था नाही आहे. हा समाजाचा अंत पाहू नका, नसता हा अंत या राज्यकर्त्यांचा कडे लोट केल्याशिवाय राहणार नाही. जर आम्हाला कुणी आव्हान देत असेल तर लक्षात घ्या, या ठिकाणी आमच्या भागातही रेल्वे पटरी आहे. जर तुम्ही लवकरात लवकर हा प्रश्न सोडवा, आम्हाला गुमराह करू नका आणि आम्हाला आश्वासनं देऊ नका, नसता एकही रेल्वे पटरी जागेवर राहणार नाही, लक्षात घ्या. मग काय वाटोळ व्हायचं ते होऊ द्या, 70 वर्षाने या समाजाचं वाटोळ आहे. जर तुम्हाला वाटोळच करायचं असेल, मग जर चाहे देशाचं होत असेल तर आम्हाला हरकत नाही. जर अधिकारच या ठिकाणी मिळत नसेल, या लोकशाहीमध्ये सन्मान मिळत नसेल, या लोकशाहीमध्ये समतेनं आम्हाला जर वागणूक मिळत नसेल, आम्हाला दबाव तंत्र जर आमच्यावर होत असेल तर आम्हाला मग तुमची लोकशाही मान्य नाही, एवढंच मी राज्यकर्त्यांना सांगतो. एकच इशारा आहे तुम्हाला, जर सत्ता तुम्ही या नाही याच्याशी आम्हाला काय देणं घेणं नाही. तुम्हाला जर सत्तेवर यायचं असेल, कुणीही असेल, चाहे आम्हाला कुठला पक्ष नाही, कुठला आम्हाला नेता नाही, ना पक्ष ना नेता, फक्त धनगर ST आरक्षण अंमलबजावणी हेच आमच्या सकल धनगर समाजाचं लक्ष आहे. त्यामुळं कुणी आमची अंमलबजावणी करा, आमचे अधिकार द्या आणि कुणीही सत्तेवर बसा, तुम्हाला सत्ता लखलाभ, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.